माझ्या हातावर नका पडू दे पाक.
जय जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
का बाई तिची जाऊ भाव उद्या येईल त्या.
दादा, कोरडा टाक बरं, कोरडा.
घेऊन येतो. त्या कोण होतं येऊन राहिलं म्हणजे जातो.
घी से बने हुए लड्डू है ये.
राहुल काळे पाटील या लाडू.
त्याच्या लग्नाचे लाडू मीच बांधली.
काय विलायची, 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 विलायची.
हल्के छोटे रखो, हाँ, हल्का छोटे रखो.
भाऊ, ताई तुमच्यासारखे.
हाँ, थोड़े ज़्यादा बड़े हो रहे हैं.
लहान लहान करा.
हा, एवढे लय मोठे मोठे.
नाही चालते ना, तीच साईज चालते.
त्याची लिमिट राहील.
तिथं जे रस्त्यावरून त्यांना आणून सोडून द्या. ऑटो इथपर्यंत आले संतोषजी, पण हे 10 वाजेपर्यंत, 10 नंतर कोणता ऑटो कबूल केला जाणार नाही. या फोटोला लक्षात ठेवा. हनुमानगडी AMRAVATI या ठिकाणी उद्या अयोध्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. श्री राम भगवंता तिथे विराजमान होणार आहे. संपूर्ण देशामध्ये दिवाळीसारखं वातावरण आहे. या हनुमानगडी या ठिकाणी सुद्धा भव्य कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. 11 लाख लड्डूचा एक लड्डू या ठिकाणी श्रीराम भगवंताला समर्पित करणार आहे. हनुमान चालिसेचं पठण या ठिकाणी आहे. कार सेवकांचा सत्कार आहे. या ठिकाणी रामज्योत लावून 50,000पेक्षा जास्त महिला परिवार या ठिकाणी रामज्योत लावून दिवाळी साजरी करणार आहे. फटाक्याची आतिषबाजी आहे. तर मला असं वाटते दिवाळी हा सण दुसऱ्यांदा साजरा होत आहे. राम मंदिराचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान मोदीजी करत आहे. अनेक साधू संत त्या ठिकाणी उपस्थित आहे. हनुमानगडीला AMRAVATIला उद्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहे. तर मला वाटतं की दिवाळीचं वातावरण हे गेल्या 2-4 दिवसापासूनच सुरू झालेलं आहे आणि मुख्य दिवाळी उद्या 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर जंके देशामध्ये विदेशामध्ये दिवाळीसारखं वातावरण राहील. दिवाळी साजरी होईल. घराघरामध्ये दिवे, अंगणामध्ये दिवे लावून दिवाळी साजरी करणार आहे आणि सगळ्यांमध्ये एक आनंद उत्साहाचं वातावरण आहे. आणि तेच वातावरण हनुमानगडीमध्ये सुद्धा भव्य कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. लाईव्हसुद्धा अयोध्याचं या ठिकाणी दाखवणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः या ठिकाणी येणार आहे. तर मला वाटते हनुमानगडी ज्या ठिकाणी 111 फूट बजरंगबलीची मूर्ती स्थापना होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा राम मंदिराच्या उद्घाटनाच्या उपलक्ष्य ही तयारी सुरू आहे.